भीमराव रामजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणजेच सर्व या बहुजनाचे, या समाजाचे उद्धार करते मायबाप, म्हणूनच ते बाबा. बघा नियतीचा खेळ. अगदी दारिद्र्यामध्ये माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचाच नव्हे तर या दलितांच्या उत्थानासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. आयुष्यभर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या समाजाच्या सेवेसाठी, या देशाच्या कार्यासाठी त्यांनी साथ दिली. आणि ज्यावेळेस रमाबाई ह्या 1935ला निघून जातात तर त्यावेळेस त्यांचं अपूर्ण कार्य हे पूर्ण करायचं होतं, शरीर साथ देत नव्हतं, तर त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक जीवन सहचरणीची गरज होती. तर बरेच मतप्रवाह आहेत. ज्यावेळेस रमाबाई आंबेडकर निघून जातात त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये दुसऱ्या येणाऱ्या म्हणजेच शारदा आंबेडकर, सविता आंबेडकर, लोक म्हणतात की त्यांना इन्सुलिनचा आजार असल्यामुळं त्यांना इन्सुलिन देणं हे गरजेचं होतं आणि म्हणून कोणीतरी एक घरामधली डॉक्टर असणं हे फार गरजेचं होतं, म्हणून सविताशी लग्न करून देण्यात आलं. बरेच जण काही म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या दलितांचेच नाही तर बहुजनाचे एक पितामह असल्यासारखे सर्वजण त्यांना बाबा बाबा म्हणत होते, म्हणून त्यांनी रमाबाईच्या नंतर एक जीवन साथिनी म्हणून कोणाला निवडावं हा एक त्यांच्यासमोर प्रश्न होता. समाज सर्व बाबा म्हणत होता, दलित समाज सर्व त्यांना बाबा म्हणत होता, बहुजन समाज त्यांना बाबा म्हणत होता, म्हणून त्यांनी एका ब्राह्मणाच्या मुलीचा विचार केला. असे अनेक प्रकारचे मतप्रवाह आहेत, परंतु एक लक्षात घेऊ आपण की आपल्या बाबांनी हा आंतरजातीय विवाह करून या देशाच्या संविधानामध्ये आंतरजातीय विवाहाला जी मान्यता दिली तर त्याची सुरुवात ही आपल्या बाबापासून झाली हे आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच या देशामधील जाती जातीमधली दरी कमी झाली आणि येथून पुढे तेव्हापासून आंतरजातीय विवाह हा याला मान्यता प्राप्त झाली आणि प्रत्येकजण त्याच्याकडे एक सकारात्मक भावनेने बघू लागला. आणि म्हणून ओम हरी ब्राह्मण कन्येशी करुनी लग्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा योगायोग सांगितलेल्या एक घटनेपैकी किंवा उदाहरणापैकी, अरे ब्राह्मण कन्येशी करुनी लग्न, ब्राह्मण कन्येशी करुनी लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, शूद्राने तरी उपसावे कष्ट, शूद्राने तरी उपसावे कष्ट. जिद्दीने माझे भीमराव लढले, जाळला तो मनुवनिष्ठ, उच्च पदवीधर जगात ठरला, उच्च पदवीधर जगात ठरला, गेली वैराची हवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. भीमराव जागला बुधाच्या वचना, केली आदर्श समाज रचना, केली आदर्श समाज रचना. स्त्री पुरुष हे समान सारे, येथे कोणी रे उचनीच नसेना, येथे कोणी रे उचनीच नसेना. बहुजनाचा करून कायदा, बहुजनाचा करून कायदा, झाला दिनाचा दिवा, झाला दिनाचा दिवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. केली तयाने अशी नवलाही, झुकविली ती ती भटशाही, टिकला देश हा लोकशाहीमुळे, हर्षदाला हर्षदाला भीतीच नाही, हर्षदाला भीतीच नाही. जन्मोजन्मीच जोडल नात, जन्मोजन्मीच जोडल नात, लावून जीव या जीवा, लावून जीव या जीवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. ब्राम्हण कन्येशी करुन लग्न, ब्राम्हण कन्येशी करुन लग्न, घडविला इतिहास नवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा.